अरे तिकडे टाकायचंय, तू कुठे बी कसं टाकते?
दगडावर.
ही शिळा आहे ती देवीची.
आमचं पण असं.
आता ते लोकांनी फुलं टाकलेलं दिसत नाही का तुला?
हो, टाकले की हे काय त्या दगडावर टाकायचं एवढं लांब जाणार ते
हम्म. जात गेलं जायला का
नाही.
नाही, जाऊ दे.
तिथं होय.
हम्म.
दगडावरच टाकायचं ना.
हम्म.
गेलं खालीच, खालीच गेलं.
बस.
गेलं गेलं माझं, पडलं तसं.
नाव कमावलंस तू,
पडलं.
नाव कमावलंस. नुसता असा हात करलाय. चल जाऊ दे.
हा.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत पिंपरी चिंचवड येथील वैष्णवदेवी मंदिर. हे पुण्यातील एक प्रसिद्ध मंदिर असून या ठिकाणी वैष्णवदेवीची गुहा याची प्रतिकृती अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आपण या नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर चला तर मंडळी, आपण वैष्णवदेवीचे दर्शन घेऊया आणि या भक्तिमय जल्लोषामध्ये आपण सहभाग घेऊया. चला तर मग. कुठे वाढला रे वा? चावला. मला काय कळलं? कुठे गेलं? शेवटी सापडलं.
जपले. चला. हे दोय वाला रे.
जोर से बोलो जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी.
अरे बाला की पुढं.
आगे वाले बोलो जय माता दी, पीछे वाले बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी, आगे बोलो जय माता दी, पीछे वाले बोलो जय माता दी, बोलो जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी.
अरे बापरे.
माताजी, जय माताजी.
अरे बापरे. वैष्णवदेवी मंदिराच्या अंतर्गत गुहेच्या अंतर्गत भागामध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये गर्द असा अंधार असून नवरात्र निमित्ताने या ठिकाणी महिला अतिशय उत्साहाने या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येताना आपल्याला दिसत आहेत. अतिशय एक व्यक्ती चालू शकेल एवढेच गुहेमध्ये अंतर असल्याने पायाखाली जलाने पाय धुतले जातात आणि देवीच्या दर्शनासाठी आपण या अंधारमय गुहेतून अतिशय सुंदर अशी प्रतिकृती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात आपण देवीचे दर्शन या ठिकाणी घेणार आहोत.
तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुरामध्ये होतो काला,
तुम्ही वाढा तुम्ही.
गोपाळपुरामध्ये होतो काला, धरणीसाठी पांडुरंग वेडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. एकादशीला गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी. एकादशीला गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी.
झालं? हा, बोला आता. तुमचं नाव सांगा. हा, तुमचं नाव सांगा पहिलं, नाव.
जनाबाई अनिल चव्हाण.
हा, कुठला आलात तुम्ही?
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे. तुमचं नाव सांगा. बोला.
नंदा विलास चव्हाण, काटवी, तळेगाव दाभाडे.
हा, तुमचं बोला.
नंदा प्रकाश चव्हाण म्हणा की, नंदा चव्हाण काय?
बरं, आता तुम्ही कुठलं काय काय म्हणणार रे भजन? हा, मला असं सरळ नीट मला.
पंढरीच्या लोका किती मारू हाका, पंढरीच्या लोका किती मारू हाका, पंढरीच्या लोका किती मारू हाका, पंढरीच्या लोका किती मारू हाका. तिथं माझा सखा पांडुरंग, तिथं माझा सखा पांडुरंग, तिथं माझा सखा पांडुरंग, पाय जोडोनी या विटेवरी उभा, पाय जोडोनी या विटेवरी उभा, पाय जोडोनी या विटेवरी उभा, पाय राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, पाय जोडोनी या विटेवरी उभा, पाय जोडोनी या विटेवरी उभा, पाय जोडोनी या विटेवरी उभा, पाय जोडोनी या विटेवरी उभा. तिथं बुज बोले वाटे समाधान, तिथं बुज बोले वाटे समाधान, तिथं बुज बोले वाटे समाधान, तिथं बुज बोले वाटे समाधान. बोलणे सांगणे विठोबाचे, बोलणे सांगणे विठोबाचे, बोलणे सांगणे विठोबाचे, बोलणे सांगणे विठोबाचे, पाय जोडोनी या
उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा. राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग. पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा. तुका म्हणे आम्ही जातीचे कुणबट, तुका म्हणे आम्ही जातीचे कुणबट, तुका म्हणे आम्ही जातीचे कुणबट, तुका म्हणे आम्ही जातीचे कुणबट. पायी चालू वाट पंढरीची, पायी चालू वाट पंढरीची, पायी चालू वाट पंढरीची, पायी चालू वाट पंढरीची. पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा. राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग. पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा, पाय जोडोनिया विटेवरी उभा.
तळेगाव येथील महिलांनी अतिशय सुंदर भजन करून या ठिकाणी वैष्णोदेवीच्या मंदिरात लगतच असलेल्या गणेशाच्या मंदिरामध्ये या महिलांनी अतिशय सुंदर अशा भजन या ठिकाणी गाऊन दाखविले आणि आपण अष्टविनायकाचे दर्शन घेऊन या ठिकाणावरून आपण निरोप घेत आहोत. तरी मंडळींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कळवण्यास विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.